गेल्या काही दिवसामध्ये सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि हा व्हिडिओ आहे सात जून दोन हजार चोवीस या दिवशीचा. या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एन डी एतर्फे सभागृह नेता म्हणून निवड करण्यात आली होती. नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन आणि स्वागत करण्यासाठी दिल्लीमध्ये महाराष्ट्रासह देशातील अनेक नेते जमले होते. या प्रसंगी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्या भाजपतर्फे राज्यसभेवरती खासदार असणारे नेते अशोक चव्हाण हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अभिवादन करत होते, परंतु नरेंद्र मोदी यांनी त्यांच्याकडे स्पष्टपणे दुर्लक्ष केलं आहे असं त्या व्हिडिओमध्ये आपणास दिसत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाणीव हेतुपूर्वक अशोक चव्हाण यांच्याकडे दुर्लक्ष केलं की तेथे जमलेल्या असंख्य नेत्यांच्या गर्दीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची दृष्टी अशोक चव्हाण यांच्यावरती पडलीच नाही, ही गोष्ट निश्चितपणे सांगता येणार नाही. परंतु इथं लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील मराठवाड्यामध्ये भाजपचा आणि महायुतीचा दारुण पराभव झाला आहे. अशोक चव्हाण हे मराठवाडा विभागातून येतात. त्यांना मराठवाड्यामध्ये किंवा नांदेडमध्ये आपला करिश्मा दाखवता आलेला नाही. अशोक चव्हाण यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल बोलायचं झालं तर अशोक चव्हाण हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिले आहेत. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून देखील त्यांनी काम पाहिलं आहे. सन दोन हजार चौदामध्ये जेव्हा देशामध्ये भाजपची आणि मोदी लाट होती, या लाटेत महाराष्ट्रामध्ये Congress चा सुपडा साफ झाला होता. महाराष्ट्रामध्ये सन दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये Congress चे फक्त दोनच उमेदवार निवडून आले होते आणि ते दोन उमेदवार म्हणजे एक स्वतः अशोक चव्हाण नांदेड लोकसभा मतदारसंघातून निवडून आले होते व दुसरे उमेदवार म्हणजे नांदेड शेजारी असणाऱ्या हिंगोली लोकसभा मतदारसंघातून Congress चे राजीव सातव हे उमेदवार विजयी झाले होते. दोन्ही उमेदवारांच्या विजयामध्ये अशोक चव्हाण यांचा मोलाचा वाटा होता. म्हणजे दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये Congress पक्षाची लाज राखण्याचं काम अशोक चव्हाण यांनी केलं होतं. या कामाचं बक्षीस म्हणून पुढे Congress ने अशोक चव्हाण यांची महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीच्या अध्यक्षपदी निवड केली होती. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर अशोक चव्हाण हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून कार्यरत होते. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या सहा महिने अगोदर अशोक चव्हाण यांनी Congress पक्षाला रामराम ठोकून भाजपमध्ये प्रवेश केला व भाजपने अवघ्या चोवीस तासात अशोक चव्हाण यांची राज्यसभेचे उमेदवार म्हणून घोषणा केली व अशोक चव्हाण राज्यसभेवरती खासदार म्हणून निवडून देखील आले. Manoj jarange यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये चालू असलेल्या मराठा आरक्षण संदर्भातील आंदोलनाचे मराठवाडा हेच प्रमुख केंद्र होते. अशोक चव्हाण हे मराठा समाजातूनच येतात, त्यामुळे मराठा समाजाच्या मतांवरती प्रभाव टाकण्यासाठीच भाजपने त्यांना राज्यसभेची खासदारकी बहाल केली होती. अशोक चव्हाण यांच्या भाजपमधील पक्षप्रवेशामुळे भाजपला मराठवाड्यात आणि नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाचा फायदा होईल अशी भाजपला अपेक्षा होती, परंतु प्रत्यक्षात तसं घडलेलं दिसत नाही. नांदेड लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना अशोक चव्हाण यांच्या भोकर विधानसभा मतदारसंघातून केवळ आठशे एक्केचाळीस एवढीच मतांची नाममात्र आघाडी मिळाली आहे. आणि आता तर नांदेडमध्ये भाजपच्या पराभवाचे खापर अशोक चव्हाण यांच्यावरती फोडण्याचे प्रयत्न देखील भाजपमधील काही पदाधिकारी करत आहेत. भाजपला नांदेडमध्ये आणि महायुतीला मराठवाड्यामध्ये अपेक्षित यश मिळालं असतं तर नक्कीच अशोकराव चव्हाण यांना दिल्लीमध्ये मानाचं स्थान मिळालं असतं आणि आपण व्हिडिओमध्ये जे चित्र पाहिलं त्यापेक्षा वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळालं असतं. कदाचित अशोक चव्हाण यांना केंद्रीय मंत्रिपदाची संधी देखील मिळाली असती, कारण यापूर्वी भाजपने महाराष्ट्रात इतर पक्षातील नेत्यांना भाजपमध्ये घेऊन त्यांची केंद्रीय मंत्रिपदी नियुक्ती केल्याची अनेक उदाहरणे आहेत. मध्ये भिवंडीचे कपिल पाटील आहेत किंवा दिंडोरीच्या भारती पवार आहेत. तसेच नारायण राणे हे देखील Congress सोडून भाजपमध्ये आले होते व भाजपने त्यांना केंद्रीय मंत्रिपदाची संधी दिली होती. आता या सर्व नेत्यांच्या तुलनेमध्ये अशोक चव्हाण हे नक्कीच मातब्बर आणि वजनदार नेते आहेत. त्यामुळे अशोक चव्हाण यांना केंद्रीय मंत्रिपद मिळण्यात तशी कोणतीही अडचण नव्हती. परंतु अशोकराव चव्हाण यांची खराब कामगिरी असो किंवा मराठा आरक्षणाचा भाजपला आणि महायुतीला बसलेला फटका असो, यामुळे अशोक चव्हाण यांचं दिल्लीतील केंद्रीय मंत्रिपद हुकलं आहे हे मात्र निश्चित आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.